काय मॅ मॅ करतेस? मी काम करूच नको का? मग मी काय करू? तुला दिवसभर घेऊन बसू का मी? माझी कंबर दुखते ना ग पिल्लू. ऑपरेशन झालेलं आहे ना माझं. काय मॅ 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 मॅ? अम्मा, आम्हाला आराम करू द्यायचं नाहीये. काय तुला झोप येते तर तू झोप ना चुपचाप आपलं आपलं. कशाला बडबड करतीये? झोपली का?